नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश रणखांबे, डाळिंब मार्गदर्शक, पंढरपूर. मित्रांनो, हा जो समोरचा प्लॉट पाहतोय आपण, हा 90 दिवसाचा प्लॉट, शेतकरी दत्तू माने, राहणार हिंगणी, तालुका माण, जिल्हा सातारा. मित्रांनो, 90 दिवसाचा हा अतिशय उत्कृष्ट असा हा प्लॉट या ठिकाणी आपण पाहतोय. कोणत्याही प्रकारचं तेलकट, डांबऱ्या, कुजवा डाळिंबाची ट्रेसमध्ये नाही आहेत. यासाठी आपण मित्रांनो स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं पांढऱ्या मुळ्या चालण्यासाठी तसेच खताचा अपटेक होण्यासाठी आपण खालून या पिकाला व्यायाम मायक्रोरायझा दिलेला आहे. हा 1600 झाडाचा प्लॉट आहे. पहिल्या बहाराचा हा प्लॉट आहे. जवळजवळ 20 महिने या झाडाला पूर्ण टोटली झालेले आहेत. 3 महिने बहार धरून झालेला आहे. तर या खराब वातावरणामध्ये, पावसाच्या वातावरणामध्ये आणि या तेलकटच्या वातावरणामध्ये आपण या प्लॉटला स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं बॅसलस म्हणजे रॅनकॉल या नावाने येतं. एका ग्रॅममध्ये 600 कोटी पर ग्रॅम बॅक्टेरिया या रॅनकॉल बॅसलसमध्ये आहे. त्याच्याचबरोबर सुडो फोर्स म्हणून सुडो बॅक्टेरिया येतात, याचाही काउंट पर ग्रॅम 600 कोटी आहे. याची फवारणी आपण वेळोवेळी या प्लॉटला केली, त्यामुळे या ढगाळ वातावरणामध्ये प्लॉट अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी आलेला आहे. तसेच कळी अवस्थेमध्ये त्याला आपण कॉन्टॅक्ट या नावाने एल सिरीजमधला अमिनो ॲसिड येतं, तेही स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं आपण या प्लॉटला दिलेलं आहे. Rich Pek, rich phos, KSB, PSB bacteria या ठिकाणी आपण प्लॉटला दिले. तसेच आपण निंजा म्हणून निमॅटोडसाठी येणारा मॉलिक्युल या प्लॉटला दिलेला आहे. चित्र म्हणून बुरशीनाशक येतं ट्रायको, हेही या प्लॉटला आपण दिलेलं आहे. स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीची खूप अतिशय छान अशी उत्पादने मार्केटमध्ये त्यांनी आणली आणि शेतकऱ्यांचा अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट, प्रतिसाद या प्रोडक्टला भेटला आणि खरंच खूप छान असे रिझल्ट या मॉलिक्युलचे आपल्याला या ठिकाणी आलेले दिसून येत आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आपण स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं जे काही बॅक्टेरिया असतील नवीन टेक्नॉलॉजीच्या किंवा इतर उत्पादने असतील, आपण अवश्य वापरावीत अशी एवढीच माझी इच्छा आहे, जेणेकरून तुमचा आर्थिक खर्च कमी होईल आणि उत्पन्न प्लॉट एकदम छान असा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल.